राजकीय बुद्धिबळाचा सनसनाटी आणि वेधक खेळ म्हणजे maharani web series. मंडळी, आज आपण इमोशन आणि entertainmentचा तडका असलेली महाराणी वेबसिरीजबद्दल जाणून घेत आहोत. महाराणी वेबसिरीजची कथा अशी आहे की एक गृहिणी जी कधीही शाळेत गेलेली नसते, bhima bharati म्हणजे तिचा नवरा एका घोटाळ्यात अडकतो. मग तो खुर्ची स्वतःच्या पत्नीकडे सुपूर्त करून तुरुंगात जातो. तिचं नाव आहे rani bharati. महाराणी ही वेबसिरीज सुभाष कपूर यांनी तयार केलेली आहे. वेबसिरीजने तीन सीझन पूर्ण केले असून यामध्ये Huma Qureshi ने मुख्य पात्र साकारलेलं आहे. या मालिकेचा पहिला सीझन करण शर्मा यांनी दिग्दर्शित केला होता. सीझन दोन रवींद्र गौतम आणि सीझन तीन रवी भावे यांनी दिग्दर्शित केलेला आहे. या मालिकेमध्ये Sohum Shah, Amit Sial, Kani Kusruti आणि इनामुल हक यांच्यासोबत Huma Qureshi मुख्य भूमिकेत आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात लालूप्रसाद यादव यांनी त्यांच्या गृहिणी पत्नी राबडीदेवी यांना उत्तराधिकारी बनवल्यानंतर बिहारमध्ये घडलेल्या अनेक घटनांवरून ही मालिका तयार करण्यात आलेली आहे. सीझन एकची कथा एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णवमधील काही घटनांवर आधारित आहे. भ्रष्टाचाराच्या घटना मालिकेत दाखवण्यात आल्यात. ही एक काल्पनिक कथा असून जिथे rani bharati गृहिणी आहे आणि बिहारचे मुख्यमंत्री भीमा यांची पत्नी आहे. तिला फक्त तिच्या घराची आणि नवऱ्याची काळजी असते. पतीने बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर तिला बॅग बांधून गावी परत जायचं असतं. पण तिच्या आयुष्याला एक वळण लागतं जेव्हा तिचा नवरा बिहारचे मुख्यमंत्री त्यांच्या उत्तराधिकाऱ्याचं नाव जाहीर करतात. त्यांच्या पक्षाचे सदस्य कोणाची नियुक्ती झाली हे ऐकण्यासाठी उत्सुक असताना तो राणीला आपला उत्तराधिकारी बनवतो आणि सर्वांना आश्चर्यचकित करून टाकतो. गोळी झाडल्यानंतर बिहारचे मुख्यमंत्री bhima bharati यांनी अनपेक्षित त्यांची पत्नी राणीचं नाव उत्तराधिकारी म्हणून घोषित केल्यानंतर एक अशिक्षित स्त्री जी तिच्या साध्या जगण्यावर आणि तिच्या कुटुंबामध्ये समाधानी असते, तिला आता सरकारी फाईल्स जे तिला वाचता देखील येत नाहीत, भ्रष्टाचार आणि राज्यातील जातीय हत्याकांडांना सामोरं जावं लागतं. जातीय अंकगणित, पारंपरिक क्षेत्र आणि विरोधकांचे उठणारे आवाज यामुळे एक अशिक्षित स्त्री rani bharati यांच्यासमोर टिकेल का हा प्रश्न पडलेला असतो. सीझन दोनमध्ये bhima bharati तुरुंगातून प्रॉक्सी सरकार चालवतात म्हणून मुख्यमंत्री rani bharati यांच्यावर चुकीच्या कारभाराचा आरोप केला जातो. तर बिहार सरकार विरोधी जंगलराज आणि भ्रष्टाचाराशी लढा देत आहे. बिहार राज्यात अराजकता माजली आहे आणि विरोधकांनी राणीला राज्याच्या जंगलराजसाठी जबाब धरलेला आहे. तिच्या स्वतःच्या पक्षाच्या सततच्या विरोधाचा सामना करत आणि पती आणि राजकीय शत्रूशी सामना करत करत जे ती सरकार उलथून टाकण्याचा कट रचत आहे, तिला अशा काही हालचाली कराव्या लागतात ज्यामुळे संपूर्ण राजकीय परिस्थिती विस्कळीत होते. निवडणुका जवळ आल्यावर राणीचा पती हाच तिचा मोठा शत्रू आहे हे लक्षात आल्यावर तिची हुशारी विजयी होईल की आणखी काय होईल हे पाहणं तिसऱ्या सीझनमध्ये औत्सुक्याचं ठरतं. बिहारच्या राजकारणाच्या आकर्षक जगात पाऊल ठेवल्यानंतर राणीला तीन वर्ष तुरुंगात जावं लागतं. तिच्यावर खोटे आरोप केले जातात. navin kumar यांनी मुख्यमंत्रीपद पटकावल्यानंतर भीमा भारतीला मारून टाकल्याचा दोष राणीवर येतो आणि सीझन तीनमध्ये सुडाची एक थंड कथा उलगडते. वैयक्तिक सूड आणि राजकीय हेतूने गुंतलेल्या न्यायाच्या अथक प्रयत्नासाठी हा भाग पाहायलाच हवा.
नेत्यापासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वजण राणीला निरक्षर आणि अडाणी म्हणतात, पण ही राणी असे निर्णय घेते ज्यामुळे पक्ष आणि विरोधी दोघेही आश्चर्यचकित होतात. राणी तिच्या निर्णयावरून सांगते की जे लोक फक्त इंग्रजी बोलतात आणि शहरात राहतात ते स्मार्ट नसतात. दुसरीकडे मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसण्यास उत्सुक असलेले navin kumar त्यांच्या पक्षासाठी राजकीय राजनीतिकार नियुक्त करतात. हे नवीनला एक नवीन मार्ग दाखवतात. या सिरीजमध्ये मजेशीर गोष्ट म्हणजे भीमाची राजकीय महत्त्वाकांक्षा इतकी वाढते की निवडणुकीमध्ये दोघे पती पत्नी समोरासमोर येतात. rani bharati च्या पात्रामध्ये Huma Qureshi इतकी दमदार आहे की ती भूमिका केवळ तिच्यासाठी लिहिली आहे असं वाटतं. राणीच्या पात्रामध्ये हुमा खूप मजबूत आणि सशक्त आहे. भीमाच्या व्यक्तिरेखेत Sohum Shah ही दमदार दिसतोय. navin कुमारच्या भूमिकेला Amit Sial ने शंभर टक्के न्याय दिला आहे. या सिरीजमध्ये प्रेमकुमार, गौरीशंकर आणि मिश्राजी या पात्रांनी चार चांद लावलेले आहेत. सिरीजची चांगली गोष्ट म्हणजे पहिला भाग अशा टप्प्यावर संपतो की तुम्ही दुसऱ्या भागाच्या आतुरतेने वाट बघता. महाराणीची कथा ज्या पार्श्वभूमीवर मांडली आहे ती तशीच दाखवली आहे. रवींद्र गौतमीचे दिग्दर्शन उत्तम आहे. लेखकाने इतकी स्पष्टपणे कथा लिहिली आहे की तुम्हाला कोणतीही कमतरता दिसत नाही. राजकीय उलथापालथीमध्ये रस असणाऱ्यांनी किंवा राजकारणामध्ये भ्रष्टाचार कसा चालतो, कसं राजकारण खेळलं जातं हे पाहण्याचा ज्यांना रस आहे त्यांनी ही वेबसिरीज नक्कीच पाहावी. अभिनेत्री ट्विंकल खन्ना हिने वेबसिरीजच्या Huma कुरेशीच्या कामगिरीचं कौतुक केलेलं आहे. शत्रुघ्न सिन्हा यांनीही महाराणीचं कौतुक केलं आणि सांगितलं की हुमा कुरेशीमध्ये इतर कलाकारांसाठी आदर्श बनण्याची क्षमता आहे. इंडिया टुडेच्या ऋषिता रॉय सांगतात की ही मालिका साहेब बीवी और बिहार याविषयी आहे. राजकीय बुद्धिबळाचा सनसनाटी आणि वेधक खेळ म्हणजे maharani web series.